बऱ्याच वेळा आपल्याला नाश्त्यासाठी काहीतरी नवीन असं हवं असतं, परंतु ते काय करावं बरं? किंवा आपल्याला दुपारीही काहीतरी असं वेगळं खावंसं वाटतं, पण आपल्याला सुचत नसतं काय करावं. आणि कधीकधी असंही वाटतं संध्याकाळच्या जेवणाच्या ताटामध्ये काहीतरी वेगळा पदार्थ असावा, पण तो कोणता करावा बरं? तर हे सगळे प्रश्न मी तुम्हाला विचारत आहे, कारण आजचा जो पदार्थ आहे तो खरंच खूप युनिक, टेस्टी, खमंग आणि खूप सारा पौष्टिक आहे, तसेच पचायलाही हलका आहे बरं का. तर एवढी स्तुती करत बसण्यापेक्षा तुम्हाला रेसिपी कोणती आहे ती सांगते बरं का. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे एक अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे मूग डाळीचे वडे किंवा भजी. तर सालासकट मूग डाळीचे आज आपण भजी करणार आहोत. इथे मी हिरवी मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजे सालीसकट मूग डाळ घेतलेली आहे. तर ही मूग डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ही आपल्याला जवळजवळ तीन तास भिजू घालायची आहे. डाळ एकदम छान व्यवस्थित भिजलेली आहे, परंतु बऱ्याच वेळा काय होतं की डाळीमध्ये खडे असतात आणि आपल्याला ते दिसतही नसतात. म्हणजे काय होतं, डाळीच्याच कलरचे खडे असतात आणि ते आपल्याला काढताही येत नाहीत आणि दिसतही नाहीत. तर आपण काय करायचं आहे, ही जी डाळ आहे ती रोळायची आहे किंवा चेळायची आहे. आमच्याकडे याला चेळायचं असं म्हणतात. तर ही डाळ कशी चेळायची किंवा कशी रोळायची ही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला अजून एक पातेलं लागणार आहे आणि अशा प्रकारे हे गोल गोल फिरवून हलवून घ्यायची आहे डाळ आणि वरची वरची डाळ आपल्याला दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर ही प्रोसेस आपल्याला सारखी लगातार करायची आहे डाळ या पातेल्यातील संपेपर्यंत. अशा प्रकारे पाण्याबरोबर डाळ हलवून घेतली की डाळ पडते आणि जे खडे आहेत ते पाठीमागं राहतात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही प्रोसेस केल्यामुळे डाळ एकदम क्लीन झालेली आहे आणि याच्यामध्ये खडेही राहिले नाहीत, तर खडे हे खाली पातेल्यात राहिलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा हा खडा केवढा मोठा दिसतोय बघा. तर नेहमी अशा प्रकारे तुम्ही जर डाळ भिजू घातली तर हे चेळून घ्यायचं, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित क्लीन होते आणि खडे खाली राहतात. आत्ता आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया व याच्यामध्ये पाच सात हिरव्या मिरच्या, पाच सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा तर कट करून घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर, तसेच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये व थोडेसे पाणी ओतून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे हे जे वाटण आहे ते पटकन वाटलं जाईल. व आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ झालं पाहिजे याचं टेक्स्चर. हे जे मिश्रण जाडसर असल्यामुळे याचे जे भजी किंवा वडे होतात ते एकदम क्रिस्पी होतात.
आणि याच्यामध्ये पाणी खूप घालायचं नाही, थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे वाटलेलं जे मिश्रण आहे ते बाउलमध्ये काढून घेऊ व थोडीशी डाळ राहिलेली आहे तीही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊ. तर याच्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर ही डाळ ही व्यवस्थित अशी रवाळ बारीक झालेली आहे. आता ही बाउलमध्ये काढून घेऊ. तर या डाळीमध्ये आपल्याला काहीही टाकायची गरज नाही, कारण आपण सर्व साहित्य आहे ते पहिल्यांदा डाळ बारीक करून घेतली त्याच्यामध्येच टाकलेलं होतं. आता या तयार मिश्रणामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ याच्यामध्ये. तर याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला एक्स्ट्राचं घालायची गरज नाही, तसेच याच्यामध्ये इनो किंवा सोडा वगैरे पण घालायची गरज नाही. थोडीशी कट केलेली कोथिंबीर पण घालू. कोथिंबीरीने कसं असतं की ह्या वड्यांना एकदम छान असा स्वाद येतो, खूप छान आणि टेस्टी लागतात हे वडे. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकसारखं हलवून घेऊ. म्हणजे काय होईल की आपण परत नुसतीच डाळ बारीक करून घेतली होती तर ती डाळ ही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि वरून टाकलेले साहित्य आहे तेही व्यवस्थित मिक्स होईल. आवडत असल्यास याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता कट करून घालू शकता, त्यामुळेही वड्यांचा स्वाद वाढतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे वड्यांचं किंवा भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. तर मी जे हे वडे आहेत ते नुसतेच तळून घेणार आहे. याच्यामध्ये कांदा टाकणार आहे, परंतु थोडेसे असेच तळून घेणार आहे व नंतर कांदा टाकणार आहे, कारण मी तुम्हाला पूर्वीही म्हटलं होतं की माझ्या मुलाला कांद्याची भजी किंवा वडे वगैरे आवडत नाहीत, कांदाच आवडत नाही त्याला, म्हणून सुरुवातीला मी एक दोन घाणे असेच काढणार आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही ते आपण चेक करून बघू. तर हे बघा, थोडंसं मी बॅटर टाकलेलं आहे आणि तेलाला छानपैकी बुडबुडेही यायला लागलेत. तर आता आपण अशा प्रकारे चमच्याने वडे सोडून घेऊ. तर इथं तुम्ही चमच्याने अशा प्रकारे भजी सोडू शकता किंवा हातावरती थोडेसे पीठ घेऊन गोल चपटे थापून वडेही सोडू शकता. तर इथं सगळी ही प्रोसेस आहे ती आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती करून घ्यायची आहे. म्हणजे सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची आहे व नंतर वडे सोडल्यानंतर थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. खालची बाजू एकदम छान तळले गेल्यानंतरच आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे करायचं आहे आणि हे एकसारखं सारखं हलवत राहायचं नाही, नाहीतर एखाद वेळेस वडे तेल धरतात. तर अशा प्रकारे एकदम गुलाबीसर होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. असे केल्यामुळे हे एकदम क्रिस्पी होतात. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा याला कलर आलेला आहे आणि हे तळलेले आहेत. तर आता आपण हे साईडला काढून घेऊ. तर आता थोडंसं बॅटर राहिलेलं आहे, याच्यामध्ये मी कट करून कांदा घातलेला आहे आणि आता आपण कांद्याचे वडे करून घेऊ. तर मगाशी दाखवलं त्याप्रमाणेच आपल्याला तेलामध्ये चमच्याने हे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि छान गुलाबीसर कलरवर तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे वडे तळून झालेले आहेत. आता आपण ते साईडला काढून घेऊ. तर मूग डाळीचे वडे असतात ते पचायला एकदम हलके असतात आणि खूप पौष्टिक अशी ही डाळ असते आणि सालीसकट जर खाल्ली तर आपण जास्तच पौष्टिकपणा याचा वाढतो. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असे हे वडे तयार झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीतही झालेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते चमच्याने, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल खरोखरच कुरकुरीत झालेले आहेत की नाही ते. तर तुम्ही अशा प्रकारचे वडे आहेत ते नारळाची चटणी किंवा टोमॅटो केचपबरोबर ट्राय करू शकता, खूप टेस्टी लागतात. आणि तुम्हाला मी एक वडा आहे तो फोडूनही दाखवते, बघू शकता तुम्ही आतूनही एकदम असं स्पंजी झालेला आहे, कुठेही तेल वगैरे अजिबात धरलेलं नाही या वड्यांनी. तर कमी तेलकट होतात हे वडे. तर आपल्या चॅनलवरती पूर्वीच उडीद वडा किंवा मेदूवडा याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तर तुम्हाला जर त्याचीही लिंक हवी असेल तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि खरोखरच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ती नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या मित्र-मैत्रिणींना शेअर करू शकता. तसेच माझा नेहमीच प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत छान छान रेसिपी पोहोचवणं. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.